Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal Yawal Raver येथील शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी सातव्या वेतन आयोग विकल्प आणि वेतन निश्चितीच्या मोफत आणि विनामूल्य कॅम्पचा शुभारंभ आजपासून दुपारी 1:30 ते 5 या वेळेत माध्यमिक विद्यालय अकलूज येथे सुरू करण्यात आला. या कॅम्पचे उद्घाटन श्री गजानन नारखेडे यांनी केले. तरी राज्यस्तरीय कर्मचारी, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शिक्षक समन्वय समिती योगेश इंगळे मित्र परिवारातर्फे करण्यात आले. ही सेवा देत असताना शिक्षकांना असलेल्या सर्व शंकांचे निरसन तसेच वरिष्ठ वेतन श्रेणी, एक स्तर, पदोन्नती, पदावनती, DCPS, PF यातील फरक तक्ते, योग विकल्प, मार्गदर्शन आणि त्यानुसार फरक तक्ते, जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिने फरक आणि मार्च 2019 नुसार एकूण वेतन तक्ता किती यावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. प्रिंटसाठी येणारा खर्च भुसावळ शिक्षक समन्वय समिती उचलत आहे. या सेवेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. लाभ घ्यावायचा असेल तर त्या बांधवांनी दिलेल्या वेळेत सोबतचा फॉर्म भरून उपस्थित राहावे आणि या मोफत सेवेचा लाभ घ्यावा.
आयोग हा कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. केंद्राने <clears throat> सातवा वेतन आयोग लागू केला, परंतु राज्य सरकारने तो 1.5 वर्ष उशिराने केला. त्यातही शिक्षकांना सर्वात शेवटी तो लागू करून आमच्या शिक्षक बांधवांना विकल्प भरण्यासंदर्भामध्ये खूप अडीअडचणी येत होत्या आणि त्या अडीअडचणीचा विचार करता अनेक बांधवांना विकल्पासंदर्भामध्ये अतिशय गोंधळाची परिस्थिती होती आणि त्या अनुषंगाने आमचे <clears throat> Yogesh भाऊ इंगळे आणि आमची शिक्षण समन्वय यांच्यातर्फे या ठिकाणी मोफत हा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि सर्व शिक्षक बांधवांचे विकल्पांचे जे काही गोंधळाची स्थिती आहे ते या कॅम्पातून दूर होणार आहे.
दिनांक 8 एप्रिल रोजी या कॅम्पचा लाभ एकूण 193 शिक्षक बांधवांनी घेतला. या प्रसंगी योगेश इंगळे, स्वीकृत संचालक ग.स. जळगाव, श्री प्रदीप सोनवणे, अध्यक्ष समन्वय समिती भुसावळ, संचालक प्राथमिक शिक्षण सोसायटी भुसावळ, श्री गजानन नारखेडे, प्रसन्न बोरोले, संचालक खासगी प्राथमिक शिक्षक पतपेढी जळगाव, जीवन महाजन, समाधान जाधव, विनय भोगे, राजेंद्र ढाके, अशोक बारे, राजेंद्र सुरवाडे, मीरा जंगले, विलास तायडे, जितेंद्र फिरके, कुंदन वायकोले, नितीन चौधरी, विक्रांत चौधरी, अमित पाटील, प्रशांत पाटील, महेश पाटील, प्रकाश बराटे, कमलेश नेते, सूर्यकांत घुले, अरुण सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमासाठी खासगी प्राथमिक शिक्षक महासंघ भुसावळ यांचे योगदान विशेष करून लाभले.
हा कर्मचाऱ्यांना लागू झाला. विकल्प भरणे तसेच वेतन निश्चिती करणे याबाबत आमच्या शिक्षक बांधवांमध्ये संभ्रमावस्था होती. प्रशासनाने त्यांचं काम सुरू ठेवलेलं आहे, परंतु बऱ्याच शिक्षकांना याबाबत आपला विकल्प कसा असावा, आपण विकल्पाची निवड कशी करावी, वेतन निश्चितीमध्ये आपल्याला कोणत्या पद्धतीने सोयीस्कर राहील. यासाठी आमच्या शिक्षण समन्वय समिती भुसावळच्या माध्यमातून आमचे शिक्षक संघाचे अध्यक्ष होते गजाननदादा नारखेडे, कास्टाईबचे अध्यक्ष होते समाधानदादा जाधव, त्याचबरोबर पदवीधर शिक्षक संघटनेचे अध्यक्ष होते विलासदादा पाटील आणि तायडे, त्याचबरोबर अखिल भुसावळ शिक्षक संघाचे राजेंद्र ढाके, मीराताई जंगले या सर्वांचा एक विचार विनिमय झाला आणि अशी काही सेवा आपल्याला देता येईल या उद्देशाने योगेश भाऊ इंगळे अशा कामासाठी एकदम तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. आम्ही त्यांना विनंती केली की अशी सेवा आपल्याला देता येईल का की ज्या मार्फत आपल्याला सर्व शिक्षक बांधवांना सोयीस्कर होईल, अडीअडचणींच्या शंका कुशंका दूर होतील. शासनाचा आणि समन्वय समितीचा या ठिकाणी विकल्प ठरवण्याच्या वेगवेगळ्या प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. फक्त शिक्षक बांधवांनी आपला विकल्प आणि तो शासनाशी मिळता जुळता आहे काय या ठिकाणी हा निःशुल्क मोफत सेवा देण्याचा कॅम्प योगेश इंगळे भाऊ यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी देत आहोत. सर्व शिक्षक बांधवांना, बंधू भगिनींना आमचं आवाहन असेल की शिक्षक समन्वय समिती व योगेश इंगळे मित्र परिवारातर्फे आज जी सेवा दिली जाते आहे याचा जास्तीत जास्त शिक्षक बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. यापुढे सुद्धा अशाच प्रकारच्या सेवा शिक्षक समन्वय समिती भुसावळ व योगेश भाऊ इंगळे यांच्यामार्फत या ठिकाणी दिल्या जातील. या कॅम्प घेण्यासाठी शिरीषदादा मधुकरराव चौधरी माध्यमिक विद्यालय यांनी आम्हाला जी सेवा उपलब्ध करून दिली त्यांचेही सुद्धा आम्ही शिक्षक समन्वय समिती तसेच योगेश भाऊ इंगळे मित्र परिवारातर्फे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे पुन्हा.
निश्चितीसाठी जी काही कागदपत्रे लागतात त्या कागदपत्रांसाठी या ठिकाणी मोफत असा कॅम्प आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कॅम्पसाठी मला आपले प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप भाऊ सोनवणे तसेच सर्व विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी विनंती केली असता आम्ही सर्वांनी मिळून हा एक कॅम्प शिरीषदादा मधुकरराव चौधरी विद्यालय अकलूज येथे आयोजित केलेला आहे. यामध्ये आमच्या प्राथमिक जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांसाठीच नव्हे तर माध्यमिक शिक्षक असतील किंवा आमचे काही ग्रामसेवक बंधू आहेत त्यांनी सुद्धा या कॅम्पमधून आपल्या वेतन निश्चितीची कागदपत्रे उपलब्ध करून घेतलेली आहेत. यामध्ये यावल तालुका असेल, भुसावळ असेल, बोदवड असेल, रावेर असेल, तसेच मुक्ताईनगरचेही काही बंधू आमच्या या कॅम्पचा फायदा घेत आहेत. तरी आज या बाईटनिमित्त मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करू इच्छितो की ज्यांना ज्यांना आमच्या या मोफत सेवेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी या ठिकाणी आमच्या कॅम्पला दररोज दुपारी 1:30 ते 5 या वेळेमध्ये भेट द्यावी आणि आपल्या वेतन निश्चितीची कागदपत्रे मोफत निशुल्क योजनेत आपण या ठिकाणी प्राप्त करून घ्यावी.
वेतन आयोगाचा मी लाभार्थी.
मला असा अनुभव आला की काही तालुक्यांमध्ये काही लोकांनी ही सेवा पैसे घेऊन लोकांची वेतन निश्चिती केलेली आहे, पण भुसावळ तालुक्यामध्ये आणि यावल तालुक्यामध्ये नोकरी करणारे आमचे सहकारी योगेश भाऊ इंगळे यांनी ही जी मोफत सेवा आम्हाला दिली त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू झाल्यानंतर नेमकं त्यासंबंधी केली जाणारी कारवाई यावरती अनेक ठिकाणी चर्चासत्र आयोजित केले गेले, परंतु चर्चासत्रामध्ये कुठलंही स्पष्टता असं मार्गदर्शन देण्यात आलं नाही. मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा स्वतःची दुकानदारी चालू देण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले की काय अशी शंका त्यामध्ये येत होती. त्यातूनच असं निष्पन्न झालं की शिक्षकांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर स्वतः आपल्यातूनच काहीतरी नेतृत्व तयार व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या दृष्टीतून आम्ही भुसावळ तालुक्यामार्फत स्वतः सॉफ्टवेअर तयार केले आणि साधारणतः 200 शाळातील 1000च्या आसपास शिक्षकांनी, ते प्राथमिक असतील, माध्यमिक असतील किंवा इतर डिपार्टमेंटचे असतील, यांनी सर्वांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि त्याच धर्तीवरती जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये सातव्या वेतन आयोगाची निश्चिती ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला आमचे सन्माननीय मित्र योगेश भाऊ इंगळे यांनी आम्हाला विनंती केली असता त्यांच्या मदतीसाठी आणि सर्व शिक्षकांना सहाय्य मिळावं यासाठी खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे पदाधिकारी या नात्याने आम्ही त्यांना मदत करत आहोत. असेच भविष्यामध्ये कुठलीही अडचण असेल त्यावेळेला खाजगी शिक्षक शिक्षकेतर महासंघ हा आपल्या मदतीसाठी सदैव तयार राहील. धन्यवाद.